वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, घाट सुटू दे. वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, घाट सुटू दे.
संग सोबतीची साथ मन दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
मी अरविंद नारायण पाटील, विहे, तालुका पाटण, जिल्हा सातारा इथून मी आलो आहे. दादांच्याकडे माझं एक थोडंसं काम होतं सिटी सर्वेला नोंद लावण्याबद्दल. दादांनी तसं मला पत्र दिले आणि ते माझं काम आता जिल्हा अध्यक्ष भूमी अभिलेख लोखंडे साहेब यांना भेटा सांगितले. प्रॉपर मुंबईला राहायला असल्यामुळे प्रॉपर्टी काढायला नगर ग्रामपंचायत नाव लावली, फक्त ते माझं नाव लावण्यात यावं एवढं माझ्या पेपर सगळे ग्रामपंचायतीला उतारा बितारा सगळे माझ्या नावचे आहेत.
मी तुम्ही नारायण पाटील का?
अरविंद पाटील, अरविंद नारायण पाटील.
हा, तर अरविंदराव, त्याच्यामध्ये नुसतं असं गयावया करून कोण तुमचं नाव लावणार नाही. कागदपत्र तुमच्या बाजूने पाहिजे.
सगळी कागदपत्र आहेत
नाही, नाही, तुम्ही इथं म्हणून काय उपयोग आहे? प्रांतांनी आणि मामलेदारांनी ठरवलं पाहिजे की अरविंद पाटलांनी दिलेली कागदपत्र योग्य आहेत, ते ते तपासतील आणि त्याच्यानंतर काय तो निर्णय घेतील. त्या आधी लोकांना फोन लावा, तो पाठवतो.
मी त्यांना भेटून ते काम करून घ्या म्हणून मला त्यांनी सांगितले. पण दोन हजार सतराला जेव्हा चंद्रकांत दादांनी अशी एक घोषणा केली होती की आर्थर रोड जेलमध्ये भुजबळ साहेबांच्या बरोबर एक रूम खाली आहे, दादांच्याबद्दल असं अ- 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 अभद्र वक्तव्य केलं होतं. त्या दिवसापासून मी आज ताकद चप्पल घालणार नाही अशी प्रतिज्ञा केली आणि भवानी मातेच्या मंदिरामध्ये मी चप्पल सोडून आलो आणि दादा जोपर्यंत मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही अशी माझी एक मनाची धारणा आहे किंवा मी प्रतिज्ञा केलेली आहे. आणि ती दादांनी माझी इच्छा पुरी करू, भगवंतानी इच्छा पुरी करू आणि जोपर्यंत दादा मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही आणि दादा मुख्यमंत्री झाले की त्याच्या दुसऱ्या दिवसापर्यंत मी चप्पल घालणे अशी माझी प्रतिज्ञा आहे.
माणूस हा दिलदार लखलखती नंगी.